हॅलो एव्हरीवन, shree swami samarth सगळ्यांना. मी अर्चना आपल्या नवीन या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सर्वश्रेष्ठ पूजा कोणती? तुम्ही जर असं मला विचारलं ना तर याचं उत्तर मी आज देणार आहे. का करायची ती पूजा सर्वश्रेष्ठ? बिना साधन सामग्री कधीही केव्हाही करू शकतो. चालेल का तुम्हाला ऐकायला मग? तर मग शेवटपर्यंत नीट ऐका की काय सांगणार आहे मी आज. कारण अनेक वेळा असं होतं ना, नाही भेटत आपल्याला सागर संगीत स्वामींची सेवा करायला किंवा कोणत्याही आपल्या देवाची, कुलदेवीची किंवा आणखीन आपल्या इष्टदेवताची. मग काय करायचं अशा वेळेस? चला तेच तर सांगणार आहे आज मी. आपण आज पाहणार आहोत मानस पूजा. मानस पूजा म्हणजे नक्की काय? आता हे काय नवीन? कशी असते ती, कशी करावी, केव्हा करावी, कोणी कोणी करावी, असे प्रश्न अनेक जणांना पडतात. आणि त्यातच नवीन स्वामी भक्त असताल तुम्ही तर थांबा, व्यवस्थित ऐका आणि त्याप्रमाणे अनुकरण जरूर करा. काय करायचं आहे त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. ज्यांनी ज्यांनी गुरु केलेला असतो त्यांना त्यांचे गुरु सांगतात मानस पूजा करा, गुरुमंत्र म्हणा. पण ज्यांनी गुरुच केलेला नाहीये किंवा अजून गुरु प्राप्तच झालेले नाहीयेत तर त्यांनी काय करायचं? तर तुम्ही आपल्या स्वामींना देखील गुरु करू शकता आजच्या प्रकट दिनाच्या दिवशी, किंवा प्रकट दिन नाहीये आता सध्या, त्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय तरी काही हरकत नाहीये. योग्य समय, योग्य वेळ आणि चांगला जो कालावधी तोच असतो जेव्हा आपलं मन अंतःकरण शुद्ध असतं आणि स्वामींनी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवलाय, त्याशिवाय चांगला कुठला दिवस असणार बरं? म्हणूनच तुम्हाला जे दैवत आवडते, कुठलेही असू द्या, त्यांची तुम्ही मानस पूजा करू शकता बरं का. मानस पूजा म्हणजे काय? मनापासून केलेली पूजा, त्यामागचा भाव जो देवाला आपण अर्पण करतोय त्यामागे असणारा जो भाव आहे शुद्ध, तो देवाला खूप प्रिय आहे. म्हणून आता ऐका बरं का, मी सांगते तुम्हाला कशी करायची आहे ही मानस पूजा. अनेक जणांचं तुम्ही ऐकलं असेल, असं करा मानस पूजा, ते करा किंवा ही सेवा करा, अमुक एक अर्पण करा, तमुक. काहीही या गडबड गोंधळात पडू नका. खरं सांगा, हे असं केल्याने देव प्रसन्न होत असेल का? मला गडबडे गडबडे, मला जायचे ऑफिसला जायचे, डबे करायचे, चला पटकन आंघोळ घाला स्वामींना, तीर्थ हे करा, काय अर्थ आहे याला? नका ना करू तसं. त्यापेक्षा जेव्हा तुम्ही एकदम शांत असताल, काही गडबड गोंधळ नाहीये, मन शांत आहे, अस्थिर व चंचल नाहीये, तर या अशा अस्थिर आणि मनाला शांत चित्त करून देवासमोर बसायचं आहे. कसं शांत करायचं बरं मग या मनाला? तर दीर्घ श्वास घ्यायचे, अगदी खोलवरती दीर्घ श्वास घेऊन सोडायचे, असं तीन ते चार वेळा करायचं. आणि मग नंतर तुम्ही फक्त दोन मिनटं पाच मिनटं जरी तुम्ही बसलात.
तरी तुम्ही केलेली ही पूजा इतर मोठ्या मोठ्या महान पूजाशी तुलना करू शकणार नाही, अशी तुमची मानस पूजा असणार आहे. पण त्यासाठी काय महत्त्वाचं आहे ते म्हणजे मन आणि शरीर एका ठिकाणी असणं. अगदी जी आपण षोडशोपचार मूर्ती पूजा करतो त्यापेक्षाही ही मानस पूजा खूप श्रेष्ठ मानलेली आहे, खूप महत्त्व आहे याला अध्यात्मामध्ये. याचा अर्थ जी पूजा शरीराने नव्हे तर मनातल्या मनात केवळ कल्पनेने करायची आहे. आलं लक्षात तुमच्या? शरीराचा कोणत्याही प्रकारचा वापर न करता कल्पनेने मनातल्या मनात स्वामींची पूजा करायची आहे किंवा आपल्या सद्गुरूंची, कुलदेवताची, इष्टदेवतांची कोणाचीही करू शकता. अगदी कुठेही असू दे, केव्हाही कधीही करू शकता मानस पूजा. सर्वप्रथम एका शांत ठिकाणी बसा, ठरवा की आपल्याला कोणत्या देवी देवता किंवा गुरूंची मानस पूजा करायची आहे. झालं ठरवून? ठीक आहे. आता पुढे काय करायचं तर ही मानस पूजा का करावी असा मनात प्रश्न आलाच असेल ना तुमच्या. चला त्याचं पण उत्तर देते. आपलं जे शरीर आहे, व्यायाम करून चांगले पौष्टिक अन्न खाऊन शरीर आपण मजबूत करू शकतो, पण मनाचं तसं नाहीये ना. मनाचा कोण विचार करतं का की मनाला काय खाद्य हवं असेल? मन असं सारखं आपलं खूप चिंतातूर असतं आणि त्यामुळे शरीर देखील थकतं, मेंदूवर ताण येतो. तर मन जेव्हा सुदृढ आणि सशक्त होतं ना तेव्हा अनेक चमत्कार पाहायला मिळतात. त्यालाच अलीकडे लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात, बरोबर ना? लवकरच हा कोर्स पण मी घेऊन येणार आहे, पण तत्पूर्वी आपल्या विषयाकडे वळूया. अनेकदा चमत्कार होताना आपण बघतो अनेकांच्या आयुष्यात. मनाला बळकटी देण्यासाठी कल्पनाशक्ती, भावना, विचारशून्य मन यांची गरज असते, जे अनेकदा आपल्याकडे नसतं. आपण ऐकतो पण व्हिज्युअलायझेशन, मेडिटेशन, अरे बापरे, कसले कसले मोठे मोठे शब्द आहे. आज आपण जे बघतोय ना ते हेच आहे, पण एकदम साध्या सोप्या भाषेत अगदी लहानात लहानांपासून वयस्कर लोकांपर्यंत अगदी बेडवर झोपून देखील तुम्ही कुणीही करू शकता. इतकी साधी सोपी पण प्रभावी सर्वश्रेष्ठ पूजा. जरूर ऐका व्हिडिओ, कुठेही स्किप करू नका. स्किप करताल तर तुम्हीच तुमच्या या इच्छेपासून वंचित होताल किंवा एवढा छान मार्ग भेटला त्यापासून वंचित होताल. आता काय करायचं याचे फायदे तुम्हाला सांगितलं. मन शांत होणार आहे, साहजिकच टेन्शन फ्री होणार आहात, आनंदी राहणार आहात आणि अडचणींमधून मार्ग देखील दिसणार आहे. आपण रोज देवपूजा करतो तसंच आपल्याला एक कामाचा भाग म्हणून औपचारिकता करायची नाहीये. यामध्ये मन कुठेच लागत नाही, नेहमीच्या देवपूजेमध्ये गडबड गोंधळ होतो, तसं करायचं नाहीये. आता मानस पूजा कशी करायची? सर्वप्रथम शांत ठिकाणी बसायचं, एक जागा निश्चित करायची, अगदी दोन मिनिटांसाठी, दोन तीन मिनिटांसाठी.
पहिल्यांदा चार ते पाच वेळा दीर्घ श्वास घ्या. यामुळे मनातील जे विचार आहे, घालमेल आहे, कंटिन्यू विचार येत आहेत ते शांत होऊ लागतात. आपण स्वतः वर्तमान परिस्थितीत येतो. आत्ता सध्याच्या चालू स्थितीमध्ये मन एकाग्र होतं मानस पूजेसाठी. मन आणि शरीराने आपण एका जागी येतो. डोळे झाकून प्रत्यक्षात स्वामींना बघायचे आहे. फोटो, मूर्ती असलं काही बघायचं नाहीये. इमॅजिन करा, थोडा ताण द्या. त्यानंतर लोकांची गर्दी, मंदिर असलं काही बघायचं नाही. फक्त मी, माझे स्वामी बसलेले आहेत समोर असं बघायचं. आणि किंवा मग कुलदेवी, आपली कुलदेवी बसलेली आहे समोर, कुलदेवता बसलेले आहेत, तर त्यांच्यासाठी आपण काय करत आहोत ते बघायचं आहे. आलं लक्षात? मग आता मी स्वामींचं उदाहरण देऊन सांगते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळेल काय मी करते किंवा कशी करते मानस पूजा. आता तुम्ही स्वामी समोर दिसलेत म्हटल्यावर काय करताल? सगळ्यात पहिल्यांदा आनंद होईल, हसताल, स्वामी स्वामी करत त्यांच्या चरणाजवळ जाताल ना, बरोबर. मग त्यांना प्रथम मुजरा करायचा आहे, त्यांच्या चरणावर शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे, पंचामृताने देखील करायचा आहे, पुन्हा शुद्ध जल, मग चंदन लावायचं आहे, त्यांच्या आवडीचे हिना अत्तर लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, स्वामींना फुले अर्पण करायची आहेत त्यांच्या चरणी, धूप दीपांचा सुवास दरवळत आहे, पंचारती ओवाळत आहे आपल्या स्वामींना किंवा आपल्या कुलदेवीला. ओवाळताना शुद्ध तूप आणि कापूर मिश्रित हे सर्व केलेलं निरांजन तुम्ही ओवाळत आहात. खडी साखरेचा किंवा त्यांच्या आवडीचा पेढ्यांचा नैवेद्य दाखवत आहात. खूप आनंद होत आहे तुम्हाला. मी स्वामींसाठी काय करू? मनामध्ये काही करू शकता ना, प्रत्यक्षात नाही करू शकत. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता, खिरीचा नैवेद्य दाखवू शकता, फळ, डाळिंब, पेरू, आंबा, चिक्कू, द्राक्ष, केळी, किती काय भलं मोठं ताट सजवून स्वामींसमोर ठेवू शकता. त्यांच्या आवडीचं भगवं चांगलं रेशमी वस्त्र, शाल त्यांच्या अंगावर परिधान करू शकता. मस्त चमकणारा असा त्यांच्या डोक्यावरती मुकुट घालू शकता आणि एक छानशी माळ त्यांच्या गळ्यामध्ये घालू शकतो. ती माळ म्हणजे आपल्या मनातील जी आहे नामस्मरणाची माळ आहे असं समजायचं आहे. ती फुलं बनली आहेत आणि ती माळ स्वामी तुम्हाला मी अर्पण करते. स्वामी किती हसतात आहेत बघा बरं. तुमच्या डोळ्यासमोर हे चित्र नक्कीच उभं राहिलं असेल. आणि आता स्वामींसाठी गाणं, स्तोत्र किंवा भजन जे येतंय ते म्हणा, स्वामी समर्थ अष्टक म्हणा. असे पातकी दीन मी स्वामी राया, हे असं सगळं तुम्ही करायचं आहे. पण ओठ अजिबात हलवायचे नाही हा. सगळं मनातल्या मनात करायचं आहे, कल्पना रंगवायची आहे. यामध्ये मी माझ्या पद्धतीने जसं मला इमॅजिन झालं आत्ता किंवा मी करते ते तुम्हाला सांगितलं, थोडक्यात सांगितलं. आणि तुम्ही ज्या तुमच्या कल्पनेनुसार, तुमच्या मानसिकतेनुसार वेगवेगळी मानसपूजा रोज करायची आहे. जसं मोठमोठ्या मठामध्ये मंदिरात जातो, स्वामींना सजवतात रोज वेगवेगळ्या शोभा अलंकाराने वगैरे वस्त्राने, तर आपणही करायचे. आपल्याला संधी भेटली, कोण नाही म्हटले आपल्याला.
ठीक आहे. तर दर गुरुवारी आरतीला मंदिरात जातो तेव्हा बघतो अनेक सेवेकरी स्वामींची सेवा करतात. मनात येतं ना तेव्हा आपल्यालाही भेटावं म्हणून. तर आता ही संधी भेटलेली आहे. असं मी नाही तर मनोमन स्वामी सांगत आहेत असं मला वाटत आहे. हा व्हिडिओ मी नव्हे तर माझ्या मुखातून स्वामींनी वदवून घेतलेला आहे. तर सगळ्यांपर्यंत जरूर ही माहिती पोहोचवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण ही संधी आपल्याला सोडायची नाहीये. आणि हो, नंतर हा सगळा साज शृंगार नैवेद्य आरती झाल्यानंतर तुमची काय इच्छा आहे ती सांगायची राहिली ना स्वामींजवळ, मग त्यांना सांगू शकता तुम्हाला काय पाहिजे, काय त्रास आहे, काय अडचणी आहेत, बोलायचंय त्यांच्याजवळ बसून तिथे चरणाशी भांडू शकता, रागवू शकता, कारण स्वामीच आपली आई आहे, वडील आहे, भाऊ बहीण, सखा सोयरा, नातेवाईक सगळं काही आपले स्वामी आहेत. स्वामी मला कोण समजून घेणार? तुमच्यासारखी प्रेम माया कोण करणार माझ्यावरती? कुणीच नाही करू शकत. तुम्ही सर्व काही आहे म्हणून मी तुमच्या चरणाजवळ आहे. हा श्वास तुम्ही दिलाय म्हणून चालत आहे. तर अशा प्रकारे प्रार्थना करायची आणि मग बघा नाही डोळ्यात अश्रू आले तर मला सांगा, स्वामींना ही प्रार्थना नाही पोचली तर मला सांगा. असं रोज करा, सलग एक्केचाळीस दिवस तरी तुम्ही निदान ही सेवा जरूर करा, खंड न पडू देता. आयुष्यात चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. अशक्य ही शक्य स्वामी निश्चितच करणार. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.